सोलापूर महानगरपालिकेची जी अ, आमची नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे, यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत अ, त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलेलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज अ, जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा, त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले अ, प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहे. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अ, याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण अठ्ठावन्न जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी अठ्ठावीस जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती. त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. ही पूर्ण प्रक्रिया अ, अ, पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त ज्या पद्धतीने अनाऊन्स केलेलं आहे तर पुढचे काही आपल्याला जे क- विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबद्दल आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वार्डनिहाय जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काही अ, अ, पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठलेही आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं अ, सादर करावं आणि त्यानंतर त्या आरक- जे काय आक्षेप आले त्याचा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प- प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते अ, प्रकाशित केलं जाईल आणि अ, पुढचे काही यानंतर अ, आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.